पाऊस आता किती दिवस राहील हा पाऊस पाच तारखेपर्यंत राहील आजपासून याची ठिकठिकाणी सुरुवात होईल काही ठिकाणी तो जास्त होईल ढकफुटीसारखा काही ठिकाणी मुसळधार पाऊस होईल तर काही ठिकाणी जोरदार असेल काही ठिकाणी हलकाही असेल त्याचा पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रभाव कमी आहे तर उत्तर महाराष्ट्र विदर्भ आणि मराठवाड्यात प्रभाव जास्त आहे त्यामुळे एकूणच असं दिसतय की हा पाऊस सुरुवात आज जरी झाली तरी पाच तारखेपर्यंतच त्याचा प्रभाव राहील हो। आणि नंतर त्याचा प्रभाव कमी होईल परंतु आता भविष्यामध्ये कमी दाबापाठे कमी दाब येणार आहेत त्यामुळे महाराष्ट्रात सर्व विभागात अतिवृष्टी नोंदली जाईल कुठेही दुष्काळी परिस्थिती राहणार नाही संदेश आता शेतकऱ्यांनी सध्या काळजी एकच घ्यायची आहे की या पावसामध्ये थोडा वारा असणार आहे <laughs> आणि विजा पडण्याची शक्यता आहे कारण हा आता इथून पुढचा पाऊस हा विजांचा आहे त्यामुळे <laughs> शक्यतो पावसाच्या काळात झाडाखाली थांबू नये <laughs> जनावर झाडाखाली बांधू नयेत <laughs> आणि नदीकाठी ज्यांच्या वस्ती आहेत त्यांनी थोडी काळजी घ्या कारण आता जर जास्त <laughs> पाऊस डगफुटीचा दृश्य झाला तर नद्यांना पूर येण्याची शक्यता आहे आणि काही शेतकऱ्याचा असे प्रश्न आहे का आता हा पाच तारखेपर्यंत पाऊस सगळीकडे पडणार तर याने सगळे तलाव तळे किंवा धरणं भरण्यास असं होत नाही एका पावसाने कधी सगळ्याच गोष्टी पूर्ण होत नसतात परंतु हो। ज्या विभागात पावसाची गरज होती त्याच विभागात हा पाऊस आहे असं त्याच्यामुळे त्या विभागातली बरीच पावसाची गरज ते भागवेल म्हणजे आता येलदरी चाळीस टक्के भरले तर ते आता पन्नास पंचावन्न पर्यंत जाईल आणखी पुढे कमी दाब येतील तेव्हा तेच कमीत कमी ऐंशी पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत येईल तरी एवढी जाईल आणि जायकवाडी जवळपास सत्तर टक्क्याचा टप्पाओल आण तर ते जवळपास शंभर टक्के यावर्षी होऊन जाईल त्यामुळे आपला अंदाज होता की एकशे सात टक्के सरासरी पाऊस महाराष्ट्रात पडेल आणि आजची जर डेट बघितली तुम्ही तर आजच्या डेटला संपूर्ण भारतात एकशे सात टक्के पाऊस झालेला आहे त्याच्यामुळे तो अंदाज शंभर टक्के बरोबर येणार आहे फक्त जून मध्ये आपल्या अंदाजामध्ये थोडे